राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी कृषी क्षेत्रातील शेतकरी, शास्त्रज्ञ, पत्रकार, कृषी व्यावसायिक, उद्योजक आदींना त्यांच्या कार्यासाठी पुरस्काराने सन्मानित केले जाते. दोन हजार वीस दोन हजार एकवीस वर्षाकरिता या राजीव गांधी प्रतिष्ठानतर्फे राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार मनोज काळे यांना कृषी क्षेत्रामधील नवनवीन तंत्रज्ञान व माहिती शेतकऱ्यांना त्यांच्या बांधापर्यंत पोहोचवणे यासाठी देण्यात आला आहे. मोर्शी तालुक्यातील नया वाठोडा येथील कृषी मार्गदर्शक उद्योजक मनोज काळे यांना राजीव गांधी कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. एकवीस मे रोजी हा पुरस्कार सोहळा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी हा पुरस्कार सोहळा जिल्ह्याच्या ठिकाणी दिला जातो. मात्र यंदा कोरोनाचे सावट असल्याने मनोज काळे यांना हा पुरस्कार त्यांच्या शेताच्या बांधावर दिला गेला. हा पुरस्कार पौर्णिमा सवई, भाऊराव काळे, प्रकाश साबळे, जिल्हा परिषद सदस्य अमरावती यांच्याकडून देण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या वेळी संदीप रोडे, प्रकाश निंभोरकर, पवन घोरमाडे, निलेश वानखडे, राहुल काकडे, धीरज काळे, वैभव पांडे, स्वप्नील निंभोरकर, अंकुश वानखडे, दीपक बाभुळकर, उपसरपंच नया वाठोडा व पत्रकार दत्तराज इंगळे इत्यादी उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.